काय केलं तू? काय केलं? काय काय
भांडी गुंडी.
काय खेळते पिल्लू?
मी बनवते का ताट्यासात.
काय बनवते तू?
आ?
काय बनवते?
मी बनवणार आहे एक पाणी ग्लास पाहिजे.
पिल्ला पा.
एक पाणी दे ग. पाणी दे ना.
नाही म्हणून मी बाहेर
एक पाणी दे.
रबर कुठं आहे? रबर आणखी.
पाणी दे. एक ग्लास भरून पाणी दे.
थांब ना, पिला देते.
काय ठेवलंय पातेल्यामध्ये शिजवायला?
आ?
काहीच नाही.
पातेल्यामध्ये काय ठेवलंय शिजवायला?
मी पाणी टाकणार एक ग्लास आणि कोबी कोबी बनवणार.
आणि कोबी बनवणार आहे. मला देणार खायला? हम्म.
मी तुला त्या ताटात देणार आहे. त्या ताटात देणार आहे तुला.
हम्म. तुमचं घर आहे का हे? छोटस घर आहे.
दे पाणी आण.
ए, पाणी नको, पाणी नको. ओलं ओलं करू नका इथं, सगळं ओलं होईल.
हा, नको पिला पाणी.
ओला ना, ओला नाही करणार मी.
पीठ आहे ना चपातीचं, त्याने करा.
चपाती कुठे पिला?
जरा ह्याच्यावर लाट.
लाटणार जाईल.
मी काय ते लाट नाही.
थोडं मागं.
हं, त्यांना लाटा.
ती ठेव शुभम, ती नाही माती माती.
ए, ती मातीची आहे ती. ए बाबा, कुठे ती?
पिला आतलं ही आण, लाटणं आण जा आपल्याला. हे नको, हे खराब झालेलं.
पुऱ्या बनवायच्या, पुऱ्या. त्या ग्लासनी पुऱ्या बनवा.
तेच बनव.
काय टाकते पिल्लू?
पाणी
कशामध्ये?
थोडस एक पाणी पाहिजे.
हं.
पिला नको सगळी भांडी काढू, एकच ही काढायचं.
तुला माझी इज्जत आहे का? मी काढणार तेवढे भांडी.
मग हे ठेव, ही बघू आपण पुऱ्या करतो का.
पुऱ्या करायचे का?
हम्म.
त्याला हाताने असं चपट करायचं भाकरीसारखं.
चप्प पाहिजे असं. चप्प पाहिजे ना तुम्हाला?
त्रिशा, भूक आले त्रिशा? पुरी बनवते तू? आणि भाजी कशाची बनवणार?
आ?
पनीरची भाजी? मग?
बटाटाची.
हं. तुला नाही भूक आली त्रिशा?
शांत.
चपाती भाजी खा ना, शिमला मिरची बनवली.
थांब ना.
पुऱ्या मी पाठवणार आहे.
हा हा.
पुढे घेऊन नीट खा.
तळायच्या असतात पुऱ्या.
ह्याच्या ठेवायच्या पुऱ्या काय?
ए, नीट खा, नीट नीट खा.
ए ताटात ठेवायचं असते.
हा, घे तसं.
थांब पिला.
त्यात मसाला असतो का? नाही तर तसं ठेवशील.
पग कर आपली ती पुरी.
हा, व्हेरी गुड.
काय?
बघू कशी झाली पूजा. हा, गोल गोल आता तळा ती. वाव.
आता दुसरी बनव.
हा.